हॅलो फ्रेंड, स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनल RD Pharma मध्ये. आणि मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहे Central Drug Research Institute जे आहे. तर मित्रांनो, या इन्स्टिट्यूटमध्ये काय केलं जातं, आपल्या इंडियामध्ये जेवढे पण नवीन ड्रग येतात किंवा ड्रग वरचे जे काही रिसर्च असतात तर या इन्स्टिट्यूटमध्ये मित्रांनो केले जातात. आता मित्रांनो, या इन्स्टिट्यूट थ्रू फार्मा कॅन्डिडेटसाठी एक खूप चांगली अपॉर्च्युनिटी येत आहे. म्हणजे ज्या फार्मा कॅन्डिडेटला वाटतंय की सर मला रिसर्च मध्ये काहीतरी करायचंय, मला टॉप इंडियाच्या ज्या संस्था आहेत याच्यामध्ये काम करायचंय, मला याच्यामध्ये माझं फ्युचर करायचंय, तर त्या सर्व स्टुडंटसाठी मित्रांनो हा व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट असणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ एंड पर्यंत बघा. तर याच्यामध्ये मित्रांनो Central Drug Research Institute मध्ये जेवढे पण शास्त्रज्ञ काम करतात, इथे जे काही वेगवेगळे डिपार्टमेंट आहेत, जसं की कॅन्सर बायोलॉजी असेल, याच्यामध्ये फार्माकोलॉजी असेल, फार्मास्युटिक्स, फार्मॅकोकायनेटिक, तर एवढ्या वेगळ्या वेगळ्या फील्डमध्ये जे टॉप लेवलचे शास्त्रज्ञ आहेत, सायंटिस्ट आहे, तर त्यांच्या अंडर तुम्हाला काम करण्याची अपॉर्च्युनिटी मित्रांनो या ऑफिशियल साईटवरती आलेली आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला त्यांच्या अंडर इंटर्नशिप करण्याचं काम भेटणार आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे RD Pharma YouTube चॅनलवर ज्या काही फार्मसीच्या वॅकन्सीज येतात किंवा फार्मा कॅन्डिडेटसाठी महत्वाचे नोटिफिकेशन येतात, अपॉर्च्युनिटी येतात, त्यांची सर्वांची इन्फॉर्मेशन आपण लवकरात लवकर प्रोव्हाइड करतो. आणि त्याचबरोबर मित्रांनो DHS फार्मासिस्टची अपकमिंग महाराष्ट्रामधली खूप चांगली वॅकन्सी आहे, तर याची आपण बॅच पण घेतो. या बॅचला तुम्हाला एनरोल करायचं असेल तर हा जो आपला व्हॉट्सअप नंबर आहे या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करायचंय. त्याचबरोबर तुम्हाला फार्माकोव्हिजिलन्स प्रायव्हेट सेक्टरमध्ये करायचं तर फार्माकोव्हिजिलन्स सर्टिफिकेशन कोर्स पण आपण प्रोव्हाइड करतो. याला जॉईन करायचं असेल तरी पण व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. तर मित्रांनो, आता आपण व्हिडिओच्या मेन मुद्द्याकडे वळू. याच्यामध्ये जर बघितलं तर तुम्हाला जे इथे फील्ड आवडते ती फील्ड सिलेक्ट करा. जसं कुणाला कोलॉजीमध्ये सायंटिस्टच्या अंडर काम करायचंय ते तुम्ही सिलेक्ट करू शकता. आणि इथे मित्रांनो खाली आल्याच्या नंतर तुम्हाला इथे सायंटिस्टचं नाव दिसेल. जसं मित्रांनो इथे जर सायंटिस्ट बघितलं, जो फर्स्ट सायंटिस्ट याच्यामध्ये दिसतो ते म्हणजे आपले doctor Manish K Chaurasia sir, chief scientist head. तर मित्रांनो Central Drug Research Institute मध्ये हे सर आहेत, यांच्या अंडर तुम्हाला इंटर्नशिप करायची असेल तर तुम्हाला सिम्पली काय करावं लागेल, यांच्या लर्न मोर मध्ये जायचंय आणि यांचा जो काही ईमेल ID असणार आहे तो ईमेल ID तुम्हाला तिथे घ्यायचा आहे, तुम्हाला तिथे कॉन्टॅक्ट नंबर घ्यायचा आहे आणि मित्रांनो त्यांना मेल करायचा आहे. आणि त्या रिलेटेड पण मित्रांनो ऑफिशियल साईटवरती नोटिफिकेशन आलेलं आहे. तर या शास्त्रज्ञाची, या सायंटिस्टची तुम्ही प्रोफाईल ओपन केल्याच्या नंतर सिम्पली तुम्हाला काय करायचंय, जे त्यांचं मेल ID आहे आणि मोबाईल नंबर आहे ती तुम्हाला इथे काय करायचंय, राईट करून घ्या.
जे सर्व सायंटिस्ट आहेत, तुम्ही ही ऑफिशियल साईट ओपन करा सेंट्रल ड्रग रिसर्च इन्स्टिट्यूटची. याच्यावरती आल्याच्या नंतर तुम्हाला ज्या ह्याच्यामध्ये करायचे, फार्माकोलॉजीमध्ये करायचे, सुटिक्समध्ये करायचे, तुमचं रिसर्च ड्रग रिलेटेड कोणत्या सब्जेक्टमध्ये करायचंय ते सिलेक्ट करा आणि त्या रिलेटेड खूप सारे शास्त्रज्ञ जे आहेत, सायंटिस्ट आहेत, त्याची लिस्ट येईल आणि त्यामधल्या एका शास्त्रज्ञाला तुम्हाला काय करावं लागेल, ऑफिशियल मेल ID वर मेल करावा लागेल, कॉन्टॅक्ट करावा लागेल आणि त्यांची परमिशन घ्यावी लागेल. आता हे झालं कशा पद्धतीने तुम्ही अप्लाय करू शकता. आता हे दुसरं जे नोटिफिकेशन असणार आहे, तर त्यामध्ये आपण बघणार की कोणते स्टुडंट इलिजिबल आहेत, बाकी सगळ्या गोष्टी आपण व्यवस्थित त्यामध्ये बघणार आहेत. मित्रांनो, मी जे तुम्हाला शास्त्रज्ञ इथे दाखवले, सायंटिस्ट दाखवले, तर त्यांच्या अंडर तुम्हाला काम करण्याची अपॉर्च्युनिटी हे समर इंटर्नशिप प्रोग्रामच्या अंडर येणार आहे. म्हणजे जे स्टुडंट UG आणि PG student असणार आहेत, तर अशा स्टुडंटला मित्रांनो इलिजिबल इथे केलेलं आहे. जर या प्रोग्राम मध्ये पहिल्यांदा आपण इलिजिबिलिटी क्रायटेरिया बघितला, डिझाईन्ड फॉर अंडर ग्रॅज्युएट आणि post graduate student interest in scientific research exposure, म्हणजे जे काही सायंटिफिक रिसर्च तिकडे चालतं, ही खूप चांगली इन्स्टिट्यूट आहे. आणि मित्रांनो, जे स्टुडंट कंप्लेन करतात ना फार्मसीचा स्कोप नाहीये, तर मित्रांनो फार्मसीचा स्कोप आहे, फक्त तुम्हाला त्या पद्धतीने त्या डेडिकेशनने एक डिसिप्लिन घेऊन तुम्हाला त्या एरियामध्ये व्यवस्थित काम करावं लागेल, तुम्हाला त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने स्टडी करावं लागेल. जर मित्रांनो तुम्ही अशा इन्स्टिट्यूटची इंटर्नशिप केली तर तुम्हाला 100% करिअर तुमचं तसं बनणार आहे. आणि जे स्टुडंट फेक कॉलेजेस थ्रू तुम्ही डिग्री पास आउट करताय त्यांना तर वाटणारच आहे की फार्मसीचा काही स्कोप नाहीये. तर मित्रांनो, जे असे स्टुडंट आहेत जे अंडर ग्रॅज्युएट म्हणजे बॅचलर बी फार्म किंवा post graduate M Pharm student आहेत, अशा स्टुडंटने या प्रोग्राम मध्ये तुम्ही पार्टिसिपेट करू शकता. याच्यामध्ये मित्रांनो स्कॉलरशिप पण गव्हर्नमेंट थ्रू तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. या प्रोग्राम थ्रू डायरेक्ट स्कॉलरशिप नाही भेट, पण गव्हर्नमेंटच्या स्कीम आहेत, इथे जरी इंटर्नशिप केली तरी तुम्हाला स्कॉलरशिप गव्हर्नमेंट कडून भेटते. त्याच्या रिलेटेड खूप साऱ्या गोष्टी असतात, एलिजिबिलिटी क्रायटेरिया असतो, त्यानुसार तुम्हाला अप्लाय करावं लागेल. त्याच्यामध्ये मित्रांनो तुमची जी अटेंडन्स असणार आहे ती 80% अटेंडन्स असेल तर सर्टिफिकेट भेटणार, अदरवाईज नाही भेटणार. त्याच्यानंतर how to apply, मी जसं तुम्हाला सांगितलं तर याच्यामध्ये अप्लाय करण्यासाठी तुम्ही सायंटिस्टला डायरेक्टली ईमेल करू शकता आणि त्यांनी जर होकार दिला की ते तुम्हाला होस्ट करणार तर तुम्हाला कुठलीही अडचण नाहीये. आणि याच्यामध्ये जर बघितलं मित्रांनो, हॉस्टेल फॅसिलिटी पण तुम्हाला प्रोव्हाइड केली जाणार, पण या हॉस्टेल फॅसिलिटीमध्ये सीट जर अवेलेबल असेल तर भेटणार, म्हणजे सब्जेक्ट टू अवेलेबिलिटी, म्हणजे त्यांनी डायरेक्ट सांगितलं नाहीये. आणि मित्रांनो या प्रोग्राम मध्ये ना फीस पण असणार आहे, तर याच्यामध्ये पर मंथ एक 5,000 तुम्हाला फीस असणार आहे आणि त्याच्यामध्ये GST पण इन्क्लूड असेल आणि जर स्कॉलरशिप थ्रू तुम्ही करताय तर त्याच्यामध्ये फीस पण कमी असेल. तर आता काही स्टुडंटला असा क्वेश्चन असेल, सर फीस आहे, मी कसं अप्लाय करणार? पण मित्रांनो, काही स्टुडंट प्रायव्हेट सेक्टरमध्ये बी फार्म, एम फार्म पास झाल्याच्या नंतर कोर्स करतात, फीस भरतात. पण मित्रांनो, हा टॉप मोस्ट रिसर्च इन्स्टिट्यूट आहे. इथून तुम्ही इंटर्नशिप प्रोग्राम केला तर मित्रांनो, फार्मास्युटिकल कंपनी अशी एक पण नसेल जी तुम्हाला हायर नाही करणार. रिसर्च अँड ड्रग डेव्हलपमेंटमध्ये असे खूप सारे डिपार्टमेंट आहेत. या सेंटर थ्रू तुम्ही जर रिसर्च केलात, अंडर रिसर्च केलात, तुम्हाला अपॉर्च्युनिटी भेटतील, तुम्हाला सायंटिस्ट सोबत डायरेक्ट कम्युनिकेशन करण्याचा चान्स भेटेल. तर मित्रांनो, ही फीस पण खूप जास्त नाहीये. सो मी सर्व एम फार्म, बी फार्म स्टुडंटला इथे सांगेन नक्की की तुम्ही अशा प्रोग्राम थ्रू तुम्ही जर या अपॉर्च्युनिटीचा फायदा घेतला तर तुमचं करिअर मित्रांनो खूप चांगलं होणार आहे. तुम्ही कॉलेजेसमध्ये फीस भरताय, तुम्ही हॉस्टेलमध्ये राहण्यासाठी फीस भरताय, तर मित्रांनो चांगल्या इन्स्टिट्यूटमध्ये ड्रग रिसर्चमध्ये खूप जास्त स्कोप आहे. तर त्यासाठी मित्रांनो या अपॉर्च्युनिटीचा सर्वांनी फायदा घेतला पाहिजे. आणि याच्या रिलेटेड काही तुम्हाला प्रॉब्लेम वाटत असेल तर मला व्हॉट्सअपवरती डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. आणि मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे RD Pharma सर्व फार्मा कॅन्डिडेटची प्रामाणिकपणे तिकडे मदत करते. माझ्या टीमकडून, माझ्याकडून जेवढी पण हेल्प तुम्हाला करता येईल तुमच्या करिअरसाठी, फार्मसीच्या सर्व स्टुडंटला आपण डायरेक्टली हेल्प करतो. तर त्यासाठी मित्रांनो या अपॉर्च्युनिटीचा फायदा घ्या. याच्यामध्ये एनरोल करण्यासाठी तुम्हाला जो मेल असेल तो मेल तुम्हाला सायंटिस्टला व्यवस्थितपणे पाठवावा लागेल. तुम्ही तिथे तुमचं क्वालिफिकेशन मेन्शन करा, तुमचं इंटरेस्ट मेन्शन करा की मला तुमच्या अंडर काम करण्याची संधी पाहिजे. तर त्यांनी जर हो म्हणून तुम्हाला आन्सर केलं तर तुम्ही या प्रोग्राममध्ये एनरोल करू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, तुमच्या सर्व फ्रेंड सोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा मित्रांनो, कारण अशा अपॉर्च्युनिटी खूप कमी येतात. आणि त्याचबरोबर मित्रांनो आपल्या DHS फार्मसिस्टच्या बॅचमध्ये एनरोल करायचं असेल व्हॉट्सअपला मेसेज करा, फार्माकोव्हिजिलन्सच्या बॅचमध्ये ऍड व्हायचं असेल तरी पण व्हॉट्सअपला मेसेज करू शकता, आपला नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलाय. आणि रेग्युलर अपडेटसाठी RD फार्माला सबस्क्राईब करा, आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. Thank you all.